SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील बोरबन येथे भरदुपारी दरवाजाचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागदागिने आणि रोख रक्कम लंपास केल्याची धक्कादायक घटना बुधवारी 6 ऑगस्टला दुपारच्या सुमारास घडली आहे. तर या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कैलास काशीनाथ गडगे हे बोरबन येथील रहिवासी असून ते शेती व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. आज दुपारच्या वेळी कैलास गडगे आणि त्यांची पत्नी कामानिमित्तानं घारगाव या ठिकाणी गेले होते. त्याचवेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला आणि घरातील डबे तसेच इतर वस्तूंची उचकापाचक करून बॅगेत ठेवलेले सुमारे 4 तोळे सोन्याचे दागिने आणि 25,000 रुपये रोकड चोरून नेली आहे. गडगे दाम्पत्य घारगाव येथून घरी परतल्यावर त्यांना घराच्या दरवाजाचं कुलूप तोडलेलं दिसलं. आतमध्ये प्रवेश केल्यावर सर्व घरामध्ये उचकापाचक केल्याचं पाहायला मिळालं.
आज दुपारी बोरबन गावामध्ये भर दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास कैलास काशीनाथ गडगे यांच्या घरात अज्ञात चोरट्यांनी येऊन घर फोडून घरातील बरंच 4-1 तोळे सोनं आणि 30-1 हजार रोख रक्कम चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. दुपारचा टायमिंग हा सगळ्या शेतकऱ्यांचा आपल्या शेतात काम करण्याचा असतो आणि अशा वेळेस चोरट्यांनी येऊन त्यांनी डल्ला मारलेला आहे. तर मला पोलीस प्रशासनाला किंवा असं सगळ्यांना असं सांगायचं आहे का सगळे शेतकरी अडचणीत असताना आज जर बघितलं तर कुठल्याही शेतमालाला पाहिजे तसं बाजारभाव भेटत नाही आहे आणि अशा याच्यात जर कष्टाने कमवलेली रक्कम किंवा पैसे, सोनं नाणं जे काही असेल ते जर चोरटे नेऊन नेत असतील तर शेतकऱ्यांनी कसं जगायचं, हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. याच्यावर पोलिसांनी लवकरात लवकर योग्य ती कारवाई करावी आणि चोरट्यांना पकडून द्यावं.
दरम्यान पठार भागामध्ये दिवसाढवळ्या होणाऱ्या चोरांमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून घारगाव पोलिसांनी चोरट्यांना पकडून त्यांचा बंदोबस्त करावा आणि नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जाते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.